मित्रांनो नमस्कार. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये नऊ फिमेल आहेत विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला या दोन फिमेल पहा, बाकी पुढे पाहूयात. Pure Totapuri top quality, quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. सहा महिन्यापासून दोन दात चार दात झालेल्या फिमेल आहेत मित्रांनो. वय सहा महिन्यापासून दोन ते चार दात पर्यंत. नऊ मधल्या या दोन, यानंतर या दोन पहा. टॉप क्वालिटी प्युअर तोतापुरी, यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. सरासरी वजन आहे बावीस ते तीस किलोपर्यंत. यानंतर या दोन पाठी पाहू शकता आपण, यांची पण क्वालिटी एकदम टॉपमध्ये, प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटी. सहा महिन्यापासून काही दोन दात, काही चार दात, काही सहा महिन्याच्या, काही सात आठ नऊ दहा अकरा बारा महिन्यापर्यंत. यानंतर या दोन आणि यानंतर बघा ही अजून एक शेवटची फिमेल नववी. पत्ता आहे मुक्काम पोस्ट वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच साठ झिरो नऊ. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि किंमत मित्रांनो आठ हजार आठशे रुपयापासून सुरू आहे, आठ हजार आठशे पासून सुरू. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये नऊ फिमेल आहेत. धन्यवाद.